जसं की तुम्हाला माहितीच आहे की राज्यसेवेच्या न्यू पॅटर्ननुसार GS 1मध्ये एक टॉपिक आहे कला आणि संस्कृती, म्हणजेच आर्ट अँड कल्चर. तर त्यासंबंधी जे आहे VIDARBH IAS ACADEMYकडून एक बुक लॉन्च करण्यात आली आहे, कला आणि संस्कृती. आता याच्यामध्ये जर तुम्ही सिलेबसमध्ये पाहिलं असाल तर एक फक्त तेवढा टॉपिक सांगितलेला आहे, पण याच्यामध्ये मी काय केलेलं आहे की तो टॉपिक म्हणजे किंवा पूर्ण डिकोड करून दिलेला आहे तो सिलेबस, म्हणजे त्याच्यामध्ये सब टॉपिक्स कोणते कोणते आहे हे सर्व सांगितलेलं आहे. प्लस ही जी बुक आहे ही एक कलरफुल बुक बनवलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही मी हँडमेड डायग्राम टाकलेले आहे, जसं की हे नगररचना, म्हणजेच काय, जर मेन्समध्ये नगररचनेवर जर क्वेश्चन आला तुम्ही इथलं content as it is copy paste करू शकता, म्हणजेच डायग्रामसुद्धा कॉपी पेस्ट करू शकता आणि त्याचे जे वैशिष्ट्य सांगितलेले आहे ते ठीक आहे. त्यानंतर प्रीमध्ये काही क्वेश्चन विचारले जात असतात, तर याच्यामध्ये जो तुम्हाला काही कॉन्टेंट दिलेले आहे का ज्याच्यामध्ये प्रीचे तुम्ही ॲन्सर देऊ शकता. त्यानंतर जे आहे समजा स्तूपबद्दल सुद्धा हँडमेड डायग्राम टाकलेले, त्याचे वैशिष्ट्य टाकलेले आहे. त्यानंतर नागरशैली आहे त्याचीसुद्धा डायग्राम टाकलेली आहे. तर म्हणजेच काय, याच्यामध्ये काही हँडमेड डायग्राम टाकलेले आहे, प्लस तुम्हाला कॉन्टेंटसुद्धा जे आहे मेन्सच्या पर्स्पेक्टिव्हनी ॲज it is तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता. जर तुम्हाला ही बुक जर परचेस करायची असेल तर तुम्ही काय करू शकता, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला हे बुक घरपोच मिळून जाईल. Thank you.